ब्रिटीश बॅकपॅकर डेनियली मॅक्लॉग्लीन हिचे लैंगिक अत्याचार करून खून केल्या प्रकरणात दुबावित विकट भगत हाका न्यायालयान दोषी थारायला ताका सोमारा सतरा फेब्रुवारी खेस्त फरमितले मडगावच्या दक्षिण गोय सत्र न्यायालयात डॅनियली हिच्या खून प्रकरणातला खटलो चालू असा ह्या प्रकरणात दोन्ही बाजूंचो युक्तिवाद पुराय झाले उपरांत शुक्रारा निवाडो दिलो नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात सगळ्यांना योकार काणकोणा राजबाग आगोंदा तेरा मार्च दोन हजार सतरा ह्या दिसा डेनियलिचो खून खुण जाल्लो खुणा आधी तिचे लैंगिक अत्याचार जाल्ल्याचे वैकीय अहवालातल्या स्पष्ट झाले काणकोण पोलिसांनी ह्या प्रकरणात तपास केल्लो केनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र प्रभुदेसाय हांनी ह्या खुणाचो तपास करून काणकोणच्या भगतवाड्या वयलो दुपावीत विकट भगत हाका अटक केल्ली त्यावेळेला तची पिरा चोवीस वर्षा आशिल्ली विकट आणि डॅनियली हांचे इष्टागत आशिल्ली खून केले उपरात डेनियलीचा मोबाईल लेगीत चोरयेक गेलो तिच्या अंगाचे सात घावे आशिल्ले ह्या प्रकरणात दुबावीत विकटाची बंदखणीतली वागणूक बरी नाशिया बेडिओ घालून सुनावणे हाडपासून आदेश हे आधी न्यायालयान दिल्लो व्हिडिओ कॉन्फरन्साचे ही सुनावणी सुरू आशिल्ली मात शुक्रारचे सुनावणे दुबावीत विकट हाका प्रत्यक्ष हाजीर ताका न्यायालयात हाजीर केल्लो काणकोण पोलिसांनी विकटाचे न्यायालयात वट्ट तीनशे चौऱ्यात्तर पानांचे आरोपपत्र दाखल केले आणि ताचेर खून करप लैंगिक अत्याचार करप चोरी तसेच पुराव नष्ट कलमा खाला गुन्यांव नोंद केला ह्या प्रकरणात शेहेचाळीस साक्षीदारांचे जबाब नोंद केल्यात सरकारी पक्षाच्या वकिलां ह्या खटल्याची सुनावणी जलद गतीन करची अशी मागणी केली हे फाटभुये सुनावणे गती दिली न्यायालयातले सुनावणे उपरांत ऍडव्होकेट अरुण प्राज दिसा हांनी दिल्ले माहिती प्रमाण दुबावीत विकट भगत हाका न्यायालया कडल्यान लैंगिक अत्याचार करप खून करप आणि पुरावे नष्ट करपाचो यत्न करप अशा आरोपा खाला दोषी थारायला ऍडव्होकेट विक्रम वर्मा हांनी सांगले दुबावीत विकट भगत हाचे वेले गुन्याव न्यायालयात सिद्ध ताका तोषी थारायला खेस्त सोमारा सतरा फेब्रुवारी फरम त्या माहिती मिळते दुबावित चढान चढ चाड़ अशी मागणी केल्या ती ख्याती संबंधात निर्णय घेतले असे ती सांगले दुबावित विकट भगत हा न्यायालयाकडल्या दोषी थाराय उपरांत डेनिअली हिच्या घरच्यांनी आठ वर्षाच्या न्यायालयीन लढ्या उपरात दुबवित दोषी थारायला न्यायालयाचे उपकार मानले डॅनियलीच्या मरणाक लागून कुटुंबाचे वड लुकसाण झाले असे सांगतना तिच्या घरच्यांच्या दोळ्यातल्या दुखा व अशोच माहिती दिवपी बातम्या ऐकूक भांगरभुंचं फेसबुक आणि ट्विटर फॉलो करू विसरू नका ताज्य वाचपा खाती भेट दियात भांगरभू वेबसाईटीत डब्ल्यू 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 डॉट भांगरभुई डॉट कॉम तसेच भांगरभुच्या चे यूट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करा